भाजपाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. लोकसभेचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर आता भाजपात अनेक नगरसेवक नाराज आहेत. ठाकरेंच्या सेनेच्या जळगाव मनपाच्या माजी महापौर जयश्री महाजन यांनी हा गौप्यस्फोट केलाय. पंचवीस नगरसेवक आमच्या संपर्कात असल्याचा दावा त्यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर जळगावात आता भाजपाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे आणि लोकसभेचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर भाजपात अनेक नगरसेवक नाराज असल्याचा आता दावा माजी महापौर जयश्री महाजन यांनी केलेला आहे.
ते आमच्या बाजूने आहेत, पण ते अ, तनाने नसले तरी मनाने ते आमच्या सोबत आहेत. बऱ्याच वेळेला गुप्त अशा बैठका होतात, त्यावेळेला ते बोलून दाखवतात की आम्ही ठाकरे गटाचं काम करणार, आम्ही ठाकरे गटाकडनं लोकांना सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे की मशालला तुम्ही ए, मशालला तु-, अ, तुम्ही, अ, मशाल चिन्ह तुम्ही निवडा, जेणेकरून लोकशाही ही आली पाहिजे आणि जी हुकुमशाही सुरू आहे ती कुठेतरी ही हुकुमशाहीला आळा बसला पाहिजे, कारण याला ते स्वतःच कंटाळलेले आहेत. त्यामुळे बरेचसे भाजपचे नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत. आमचं त्या पद्धतीने काम सुरू आहे. लवकरच तुम्हाला दे धक्का हा मिळेल. जवळजवळ तीस पंचवीस तीस पर्यंतचा आमचा प्रयत्न सुरू आहे.